आमचे उपमुख्यमंत्री दादा सर्व मंत्रिमंडळातील सहकारी आणि पत्रकार मित्रांनो उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होती आहे आणि या सरकारचं हे माहिती सरकारचं दुसरं अधिवेशन आहे आणि त्यातला हा पहिला अर्थसंकल्प सरकारची टर्म नवीन असली तरी सुद्धा आमची टीम जुनीच आहे फक्त आमच्या दोघांच्या खुर्च्या साधारण तुम्हाला फिक्स आले नाही त्याला मी काय करू पण ठीक आहे आम्ही अंडरस्टँडिंग आमची रोटेटिंग चेअर आहे अंडरस्टँडिंग पण दादा अर्थसंकल्प पुन्हा मांडतील आणि या अर्थसंकल्पात देखील आपण दादा विरोधकांचं काय ते काय मांडणार त्यांचा तर व्यर्थसंकल्प सुरू आहे आणि नुसत्या आता अजितदादानी सांगितलं की आता सगळ्यात जास्ती आता यांची कागद आलेत का हो oh, मोठं सगळ्यात मोठं पत्र सगळ्यात मोठं पत्र म्हणजे आमदारांची संख्या कमी झाली म्हणून मोठं पत्र का अंतिम आठवडा का डबल अंतिम आठवडा दिला आहे सात आठ नऊ म्हणजे आतापर्यंतच्या सगळ्यात जास्ती म्हणजे आतापर्यंत काय म्हणत होतो आपण अर्थसंकल्प अंतिम आठवडा अर्थसंकल्प आता डबल अंतिम आठवडा अर्थसंकल्प ठीक आहे चांगली प्रगती आहे आणि विरोधी पक्ष नेता होऊ शकत नाही एवढं देखील जनतेने त्यांचं जनते काम करू